नेवासा फाटा परिसरात बस स्थानक व स्वच्छतागृहाची तातडीची गरज, समाजसेवक पी आर जाधव यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे ठाम मागणी, पत्रकारांनीही भूमिका बजावावी. नेवासा फाटा मुकीदपूर परिसरातील नागरिकांच्या अत्यंत गरजेच्या मागण्यांकडे प्रशासनाने तातडीने लक्ष द्यावे. येथे लवकरात लवकर बस स्थानकाची व महिला पुरुष स्वच्छतागृहाची सुविधा उपलब्ध करावी, अशी ठाम मागणी ज्येष्ठ समाजसेवक पी आर जाधव यांनी केली आहे. त्याचबरोबर पत्रकारांनी या विषयावर जागरूक राहून समाजहितासाठी बातम्या प्रकाशित कराव्यात, असे आवाहनही त्यांनी केले आहे. सध्या या भागात बसथांब्याचा अभाव असून प्रवाशांना रस्त्याच्या कडेला धोकादायक अवस्थेत थांबावे लागते. महिला व वृद्धांची अत्यंत गैरसोय होत आहे. यासोबतच वनविभागाच्या राखीव जागांवर अनधिकृत अतिक्रमण करून काही लोकांनी तिथे वास्तव्य केले आहे. प्रशासनाने तातडीने कारवाई करून ही जागा अधिकृत बस स्थानकासाठी आरक्षित करावी, अशीही मागणी त्यांनी केली. जाधव म्हणाले, ही समस्या दिवसेंदिवस गंभीर होत आहे. मी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांना घेऊन ही जागा दाखवणार आहे. बस स्थानक आणि स्वच्छतागृहासाठी ठोस पावले उचलली गेली नाहीत तर मोठा आंदोलनात्मक कार्यक्रम राबवला जाईल. विशेष म्हणजे त्यांनी पत्रकारांकडेही याबाबत जबाबदारीने वागत सामाजिक प्रश्नांवर प्रकाश टाकण्याचे आवाहन केले आहे. काही पत्रकार या विषयावर बातम्या लावत नाहीत, ही खंत वाटते. समाजात जे प्रश्न महत्त्वाचे आहेत त्यांचे वार्तांकन करणे हे पत्रकारांचे कर्तव्य आहे. प्रशासनावर दबाव निर्माण होण्यासाठी माध्यमांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे, असे त्यांनी स्पष्ट शब्दांत सांगितले. सामाजिक प्रश्नांवर आक्रमक भूमिका घेतलेले पी आर जाधव यांच्या पुढाकाराने नेवासा फाटा परिसरातील नागरी सुविधांचा प्रश्न आता अधिक उग्ररूप धारण करत असून लवकरात लवकर तोडगा न निघाल्यास नागरिक आक्रमक पावले उचलण्याची शक्यता नाकारता येत नाही.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.